नमस्कार मंडळी, आयुष्यामध्ये एकदा तरी लंडनला भेट द्यायचे हे सगळ्यांचं स्वप्न असतं, पण पहा, हे सगळ्यांनाच शक्य होत नाही, कारण बजेटचा प्रॉब्लेम असतो किंवा माहिती अभावी ते शक्य होत नाही. म्हणूनच लंडनची बजेट फ्रेंडली हॉलिडे कशी प्लॅन करणार याच्या दुसऱ्या भागामध्ये तुमचं स्वागत आहे. मागच्या भागामध्ये आपण पाहिले व्हिजा, फ्लाईट आणि अकॉमोडेशन याबद्दल आपण चर्चा केली. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ट्रॅव्हल, फूड आणि लंडनचे टॉप अट्रॅक्शन्स, लंडनचे टॉप अट्रॅक्शनचे तिकिटांचे काय प्राईज आहेत, लंडनमध्ये तुम्ही इंटरनल ट्रॅव्हल कसे करणार. तसेच तिसरी गोष्ट म्हणजे आपण पाहणार आहोत फूड. ह्याच्यावर मंडळी काय होईल की तुम्हाला अंदाज येईल की जर तुम्ही एक आठवड्यासाठी लंडनला येणार असेल तर त्यासाठी तुम्हाला किती खर्च, एकूण किती खर्च लागेल, तर ह्याचा तुम्हाला थोडासा अंदाज येईल. प्रथमतः आपण पाहणार आहोत ट्रॅव्हल. मंडळी, तुम्ही ज्यावेळेला लंडनला भेट देणार त्यावेळेला तुम्ही इंटरनल ट्रॅव्हल कसे करणार, म्हणजे पहा, तुम्ही बसने ट्रॅव्हल करणार की तुम्ही अंडरग्राऊंडने ट्रॅव्हल करणार आहात का तुम्ही ओव्हरग्राऊंडने ट्रॅव्हल करणार आहात आणि त्याचे दर कसे असणार आहेत आणि कुठलं बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी, लंडनमध्ये बसपेक्षा अंडरग्राऊंड थोडंसं महाग आहे, कॉस्टली आहे. तर मी तुम्हाला असं सजेस्ट करेन की तुम्ही बसचा उपयोग करा, कारण मंडळी ओव्हरग्राऊंड किंवा अंडरग्राऊंड ह्याची तिकीट थोडेसे महाग असते आणि बसचं पहा, जर तुम्ही दिवसभराचा पास घेतलात तर तुम्हाला साधारणतः तो 5 पाऊंडपर्यंत मिळून जाईल तुम्हाला. आणि ह्या 5 पाऊंडामध्ये तुम्हाला एक दिवसाच्या पासचं मी सांगते, एक दिवसाच्या पासमध्ये तुम्ही अनलिमिटेड प्रवास करू शकता. तर मंडळी, तुम्ही one day bus travel card जर तुम्ही घेतलात तर ते थोडंसं तुम्हाला महागही पडेल आणि त्याचा उपयोगही तुम्हाला थोडासा कमीच होणार आहे, कारण लंडनचे जे टॉप अट्रॅक्शन्स आहेत ते बघा जवळजवळ आहेत आणि तुम्ही ते पायी पायी पण एक्सप्लोअर करू शकता. त्यामुळे तुम्ही travel card, one day travel card जर घेतलं तर तसंही ते तुम्हाला कॉस्टलीच पडणार आहे. तर मी तुम्हाला असं सजेस्ट करेन की तुम्ही बसचा वापर करा, बसचा वन डे पास घ्या. तर मंडळी, फूड याबद्दल जर मी तुम्हाला सांगायचं झालं, फूडमध्ये तुम्ही लंच म्हणा, कारण ब्रेकफास्टवरती आपण मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो. लंचच्या बाबतीतही तुम्ही सेमच करू शकता की जर तुम्ही होमस्टेमध्ये उतरणार असाल आणि जवळपास कुठे जर सुपर मार्केट असेल तर तिथून तुम्ही दूध, अंडी किंवा ब्रेड हे घेऊन येऊन तुम्हाला तिथे किचन अवेलेबल असणार, तिथे तुम्ही होमस्टेमध्ये तुम्ही राहणार असेल तर तुम्ही ते बनवून खाऊ शकता किंवा सुपर मार्केटमधील पॅक फूड आणून तुम्ही ते जे पॅकेजमध्ये फूड मिळतं ते तुम्ही आणून ओव्हनमध्ये गरम करू शकता किंवा मायक्रोवेव्हमध्ये गरम करून सुद्धा तुम्ही ते खाऊ शकता. आणि तुम्हाला जर ते खायचं नसेल तर लंचमध्ये असं ऑप्शन असू शकतं की तुम्ही मॅकडॉनल्डमध्ये जाऊ शकता. मॅकडॉनल्डमध्ये तुम्हाला 10 पाऊंडापर्यंत परत तुम्ही लंच करू शकता. आणि मॅकडॉनल्ड्समध्ये तुम्ही कुठेही तुम्ही मॅकडॉनल्ड्समध्ये गेलात मंडळी तर प्रायझेस हे सारखीच असतात. तुम्ही लंडन मध्ये सेंट्रल लंडनमध्ये जरी तुम्ही मॅकडॉनल्डमध्ये गेलात तरी पण तुम्हाला सारखीच सेमच प्राईज असणार. आणि तुम्ही जरी लंडनच्या बाहेर गेलात मॅकडॉनल्डमध्ये तरी पण प्राईज ही सारखीच असते, ती काही बदलत नाही. त्यामुळे मॅकडॉनल्ड्स हे एक चांगलं ऑप्शन आहे तुम्हाला लंच करण्यासाठी. तसेच KFC असते. KFCमध्ये तुम्हाला जर KFCमध्ये जर तुम्हाला खायचं असेल तर तुम्हाला व्हेज नॉनव्हेज दोन्हीचंही तुम्हाला ऑप्शन मिळू शकतं. तुमचा लंच आहे तो 10 ते 15 पाऊंड इतक्यापर्यंत होऊन जाईल. तर मंडळी, लंडनच्या टॉप अट्रॅक्शनबद्दल जर आपण बोललो तर साधारणतः पीक सीझनमध्ये ह्याचं तिकीट 50 ते 60 पाऊंड इतक्यापर्यंत जाऊ शकतं. तर जर तुम्ही दोन अट्रॅक्शनचं तिकीट बुक केलं तर त्याच्यावरती एक अट्रॅक्शन फ्री असंही तुम्हाला ते ऑफरमध्ये मिळून जातं. पण तुम्ही ते ऑनलाईन बघितलं पाहिजे आणि तसं जर तसं ते अवेलेबल असतं. जर तुम्ही ऑनलाईन चेक केलं तर तुम्हाला ते मिळून जाईल. आणि तुम्ही लंडनला येताय तर बॅग तुम्ही कशी पॅक कराल, काय काय घेऊन याल? तर पहिली गोष्ट मी तुम्हाला असं सांगेन की लंडनमध्ये वेदर हे म्हणजे सारखंच नसतं. इथे थंडी आणि पाऊस जरी उन्हाळा असला तरीही हे असतंच. त्यामुळे तुम्ही न विसरता छत्री घेऊन यायला विसरू नका किंवा जरी तुम्ही समरमध्ये येत असाल तरीही एखादं छोटंसं जॅकेट घेऊन यायला विसरू नका. तर त्यानंतर मंडळी, तुम्ही ज्यावेळेला इकडे येणार त्यावेळेला तुम्हाला खूप चालावं लागणार, कारण खूप सारे अट्रॅक्शन तुम्ही बघणार. इथे खूप सारे अट्रॅक्शन्स आहेत, ते जवळजवळ आहेत. ज्यावेळेला तुम्ही ते पायी पायी एक्सप्लोअर करणार त्यावेळेला तुम्हाला चांगले शूज लागणार. तर म्हणून तुम्ही मंडळी चांगले शूज घेऊन या. म्हणजे काय काय वेळेला काय होतं की आपण लंडनसारख्या देशामध्ये फिरायला हॉलिडेला जातो आहे तर आपण हाय हिल्स किंवा असे हाय हिल्स असं घेऊन येऊ नका, कारण तुम्ही ज्यावेळेला चालणार त्यावेळेला ते तुम्हाला उपयोगाला जरा पण येणार नाही. तुम्हाला तुमच्या पायाला जे कम्फर्टेबल असेल ते शूज तुम्ही घेऊन या. तुम्हाला ॲडॉप्टर लागेल इथं आल्यानंतर, की जेणेकरून तुमचा फोन चार्ज करायला इथं सोपं जाईल, कारण तुम्हाला माहिती आहे की इकडचे जे सॉकेट्स असतात ते इंडियापेक्षा वेगळे असतात. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही मेडिसिन घेऊन यायला अजिबात विसरू नका, कारण इथे जर कारण मंडळी आपल्या इंडियामध्ये कसं असतं की डॉक्टर्स सगळीकडे आपल्याला अवेलेबल्स असतात, पण इथं तसं नसतं. तर मंडळी तुम्ही इथं डॉक्टरच्या भरवशावरती येऊ नका. तुम्ही जर आजारी पडलात तर तुम्हाला इथे डॉक्टर अवेलेबल असणार नाहीत. जर का इमर्जन्सी असेल तर तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जावं लागेल. जर आपण आजारी पडलो तर इथे अपॉइंटमेंट्स घेऊन डॉक्टरांना भेटावं लागतं. म्हणून तुम्ही येताना जे गरजेचे मेडिसिन्स आहेत ते घेऊन यायला अजिबात विसरू नका. आणि मंडळी सगळ्या गोष्टीची एक लिस्ट तयार करा की जेणेकरून ती तुम्हाला उपयोगाला पडेल. अशा लिस्ट जर तुम्ही केल्यात त्याचा तुम्हाला उपयोग होईल. तर तुम्ही तुमच्या महत्त्वाच्या सगळ्या गोष्टींची लिस्ट करायला विसरू नका. तर मंडळी जर तुम्ही लंडनला एक आठवड्यासाठी येणार असाल तर त्याचा एकूण खर्च आत्तापर्यंत आपण पहिल्या पार्टमध्ये जे आपण डिस्कस केले आणि आत्ताच्या दुसऱ्या पार्टमध्ये जे आपण ओव्हरऑल जे आपण डिस्कस केले याच्यावरून बघायचं झालं तर लंडनचा एकूण खर्च हा 2.5 लाख इतका होऊ शकतो. म्हणजे तिकीट, विजा आणि लंडनमध्ये जर तुम्ही इंटरनल जो काय ट्रॅव्हल चार्ज तुमचा असणार आहे तो आणि हॉस्टेल अट्रॅक्शन त्याचा खर्च जर पकडून एकूण मिळून जर तुम्ही कॅल्क्युलेट केला तर 2 ते 2.5 लाख इतका खर्च येतो. जर तुम्ही एक आठवड्यासाठी लंडनला येणार असाल तर त्याचा हा 2.5 लाख इतका खर्च ओव्हरऑल येऊ शकतो. तर म्हणजे हा सर्व जो खर्च आहे तो मी मिनिमम खर्च हा तुम्हाला सांगितलेला आहे. कारण की तुम्ही कुठे राहता, किती खर्च करता, तुम्ही ट्रान्सपोर्ट किती वापरता, कुठलं ट्रान्सपोर्ट वापरता ह्याच्यावरती तुमचा जो तुम्ही खर्च आहे तो अवलंबून असणार आहे. मी जो आता तुम्हाला 2.5 लाख जो खर्च सांगितला तो मिनिमम खर्च आहे. जर तुम्ही जास्त खर्च इथे कराल तर इकडे सगळ्याच गोष्टी महाग आहेत, तर त्यानुसार तुमचा खर्चही वाढत जाणार. आणि आपण ट्रान्सपोर्टमध्ये मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे मंडळी, तुम्ही टॅक्सी इथे टॅक्सीनी प्रवास करू नका, कारण आपण इंडियामध्ये कसं टॅक्सी किंवा ओला आपण बुक करतो. ओला तर इथे अवेलेबल नसतेच. आणि लंडनच्या ज्या टॅक्सी आहेत, काळ्या टॅक्स्या, ब्लॅक ज्या कॅब आहेत त्या खूप महाग असतात मंडळी, त्यांनी तुम्ही प्रवास करू नका असं मी तुम्हाला सजेस्ट करेन. त्याऐवजी तुम्ही बसचा वापर करा, पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करा. तर मंडळी, लंडनबद्दलची सर्व माहिती मी देण्याचा तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. लंडनची बजेट फ्रेंडली ट्रिप कशी प्लॅन करणार याचा थोडाफार अंदाज मी तुम्हाला दिलेला आहे. तर मग कधी येत आहे लंडनला? तर सो फार मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर मला कॉमेंट्स करून नक्की कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.